नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये CET सेलच्या वतीनं कंडक्ट करण्यात आलेला पहिला जो BMS, BHMS आणि BUMSचा राऊंड होता तो ऑलरेडी जाहीर झालेला आहे. या संदर्भामध्ये आपण ऑलरेडी काही इन्स्ट्रक्शन देण्याच्या संदर्भाने एक व्हिडिओसुद्धा पोस्ट केलेला होता. परंतु आता 15% जो प्रायव्हेट BMSचा कोटा होता त्याचीसुद्धा लिस्ट आलेली आहे आणि विद्यार्थी व पालकांचे अनेक प्रश्न आहेत. या सगळ्या प्रश्नांना एकत्रित उत्तर देण्यासाठी म्हणून आपण हा व्हिडिओ पोस्ट करणार आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ व्यवस्थित समजून घ्या, याच्यात दिलेल्या सूचना समजून घ्या, हा व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला तुमची स्ट्रॅटेजी बनवायला मदत होईल. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असे विद्यार्थी ज्यांनी स्टेट कोटामध्ये अर्ज केलेला होता आणि 15% प्रायव्हेट कोट्यातसुद्धा अर्ज केलेला होता, परंतु ॲडमिशन मिळालेलं नाही, अशा विद्यार्थ्यांनी नेमकं काय करायचं हे पहिले समजून घ्या. या विद्यार्थ्यांना सध्या स्थितीमध्ये दोनच पर्याय उपलब्ध आहे. एक तर महाराष्ट्राच्या पुढच्या राऊंडची वाट पाहणे, मग ते 15% प्रायव्हेट कोटा असेल किंवा 85% कोट्याचा सेकंड राऊंड असेल. अदरवाईज अदर स्टेटचा पर्याय यांना शोधावा लागेल, कारण एकूणच जर यादी आपण पाहिली तर 550 मार्क्स असलेल्या विद्यार्थ्यांनी जर फक्त गव्हर्नमेंट कॉलेज टाकले असतील किंवा 15 कॉलेज टाकले असतील तर त्यांना ॲडमिशन मिळालेलं नाही. सो ज्यांचा कमी स्कोर आहे, कमी म्हणजे किती, 350पेक्षा कमी स्कोर आहे, अशा विद्यार्थ्यांनी पर्याय म्हणून अदर स्टेटला हातात ठेवणं गरजेचं झालेलं आहे. अदरवाईज त्यांचं यावर्षीचं BMAचं स्वप्न पूर्ण होईल अशी परिस्थिती वाटत नाही. दुसरं, आता ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळालेलं आहे, मग ते 15% असेल किंवा 85% कोट्यात असेल, तर त्या विद्यार्थ्यांनी नेमकं काय करायचं आहे ते पहिले समजून घ्या. आता आपल्याला माहिती आहे, एकूण 6 गव्हर्नमेंट कॉलेज होते, 14 एडेड, 2 मायनॉरिटी इन्स्टिट्यूट, म्हणजे हे 22 प्लस जवळजवळ 95 कॉलेज हे सेमी गव्हर्नमेंटचे, म्हणजे 117 ते 118 कॉलेजची ही लिस्ट होती. आता या 118 कॉलेजपैकी ज्या ज्या ठिकाणी मुलांना अलॉटमेंट मिळालेली आहे 85% कोट्यामध्ये, तर आमच्याकडच्या अनेक विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळालेत, परंतु फोन असा आहे की सर हे कॉलेज कसं आहे माहीत नाही, मग इथं फ्री एक्झिट घ्यावं का, हे कॉलेज सोडून दिलं चालेल का, किंवा हे हातात ठेवून पुढे जाता येईल का. प्रश्न पालकांचे एकदम जेन्युइन आहे, काही गैर नाही. परंतु दोन महत्त्वाचे मुद्दे, ज्यांना ऑल इंडिया कोट्यात आणि स्टेट कोट्यात दोन्हीकडे ॲडमिशन मिळालं तर तुम्ही ऑल इंडिया कोट्यात जर तुम्हाला चांगलं कॉलेज मिळालेलं असेल तर तुम्ही तो कॉल घ्या, कारण ऑल इंडिया कोट्यातल्या ॲडमिशनला फुल फीस भरावी लागेल. परंतु तुम्हाला चांगले मार्क्स होते आणि चांगलं कॉलेज मिळाले तर तुम्ही नक्की ते होल्ड करा आणि मग स्टेट कोटा सेकंड राऊंडला टाका किंवा ऑल इंडियाच्या सेकंड राऊंडला सुद्धा तुम्हाला जाता येईल.
आता ज्या मुलांना स्टेट कोट्यामध्ये ॲडमिशन मिळालं आहे, परंतु त्यांना समजत नाही नेमकं काय करायचं आहे. प्रोसेसचा भाग बाजूला ठेवू, 2 मिनटं प्रोसेस काय करायची पुढची ते सांगणारच आहे. परंतु मिळालेलं कॉलेज पसंत नाही आहे किंवा दूर मिळालं आहे, तर मग अशा वेळेस काय केलं पाहिजे? तर महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार पहिल्या राऊंडमध्ये तुम्हाला फ्री एक्झिट आहे. तुम्ही कॉलेजला न जातासुद्धा हे कॉलेज सोडू शकता. तर हा एक पहिला पर्याय आहे जो तुम्हाला सहज उपलब्ध आहे. फ्री एक्झिट घेणं म्हणजे काय करणं? काहीही न करणं म्हणजे फ्री एक्झिट. त्यासाठी तुम्हाला कुठे रिपोर्टिंग करायची नाही आहे, कॉलेजला जाऊन काही सांगायचं नाही आहे किंवा ऑनलाईनसुद्धा तुम्हाला काही करायचं नाही आहे. फ्री एक्झिट म्हणजे काहीही नाही करणे म्हणजे फ्री एक्झिट. आता जे मुलं आता मिळालेलं कॉलेज हातात ठेवून पुढं जाऊ इच्छितात, त्यांनी काय करणं अपेक्षित आहे? तर त्यांनी रितसर कॉलेजला जाणं अपेक्षित आहे, त्या ठिकाणी आवश्यक त्या फीसचा चेक देणं अपेक्षित आहे आणि सोबतच ओरिजिनल डॉक्युमेंटसुद्धा सबमिट करणं अपेक्षित आहे. आता बऱ्याचदा पालकांचे हे प्रश्न येऊ शकतात, सर मग DDचं काय? कृपया लक्षात घ्या, ऑफिशियल नोटिफिकेशननुसार तुम्हाला ॲडमिशनसाठी DD देऊन ॲडमिशन घेता येईल अशी सूचना CET सेलनं ऑलरेडी दिलेली आहे. DDच्या जागेवर तुम्ही चेक देऊ शकता, रितसर डॉक्युमेंट देऊ शकता आणि रिपोर्टिंग करू शकता. आणि जर तुम्हाला संबंधित कॉलेजनं त्या ठिकाणी अडवणूक केली तर तुमच्याकडं ऑफिशियल नोटीससुद्धा असू शकते, ज्याच्यावर क्लिअरली मेन्शन आले आहे की या दरम्यानच्या काळामध्ये भरपूर सुट्ट्या असल्यामुळं ॲडमिशनच्या ठिकाणी चेकसुद्धा स्वीकारला जावा आणि त्या माध्यमातून तुमची प्रक्रिया ॲडमिशनची पूर्ण होईल. आता असे बरेच विद्यार्थी पालक असू शकतात की ज्यांना मिळालेलं कॉलेज हातात ठेवून पुढच्या राऊंडमध्ये जायचं आहे. म्हणजे काय करायचं आहे? पुढच्या राऊंडमध्ये जाण्यासाठी तुम्हाला जर आहे ते कॉलेज हातात ठेवायचं तर पहिले इथं जाऊन ॲडमिशन घ्या आणि सेकंड राऊंड जेव्हा चालू होईल तेव्हा तुम्हाला त्या राऊंडसाठीची प्रॉपर चॉईस फिलिंगची प्रक्रिया करावी लागेल, कॉलेज टाकावे लागतील, चॉईस फिलिंग व्यवस्थित करावी लागेल आणि त्या माध्यमातून तुम्हाला पुढच्या राऊंडमध्ये जाता येईल. सो आहे ते मिळालेलं कॉलेज हातात ठेवून पुढच्या राऊंडमध्ये जाणं हे केव्हाही हिताचं. परंतु तुमचा स्कोअर खूप चांगला आहे आणि जे मिळालेलं कॉलेज आहे तुम्हाला अजिबात पसंत नाही आहे किंवा तुमच्या लोकेशनपासून फार दूर आहे, अशा वेळेस तुम्ही फ्री एक्झिट घेऊ शकता. परंतु शक्य होईल तेवढं तुम्ही ॲडमिशन हातात घ्या आणि मग बेटरमेंटसाठी जा किंवा अजून अपग्रेड करण्यासाठी जा, असा माझा तुम्हाला एक प्रामाणिक सल्ला राहील. दुसरा महत्त्वाचा विषय, याच्यानंतरचं पुढचं राऊंड कधी होईल हे पण आता पालक लगेच विचारणार. ज्यांना मिळालं नाही ते पॅनिक झालेले आहेत. तर या विद्यार्थ्यांना ॲडमिशनसाठी 18 तारखेपर्यंत वेळ दिलेला आहे 85%च्या कोट्यामध्ये आणि 15%च्या कोट्यामध्ये सुद्धा 18 तारखेपर्यंत वेळ आहे.
ऑल इंडियाचा 15% जो कोटा आहे त्याचा पुढचा राऊंड साधारण 29 तारखेनंतर आहे आणि महाराष्ट्राचा सुद्धा सेकंड राऊंड साधारण 24-25 तारखेच्या दरम्यानच होईल. त्यामुळं लगेचच BMSचा पुढचा राऊंड कधी आहे या बाबतीत फारसं विचारायचं आत्ता सध्या काही कारण नाही. सध्या तुर्तास ज्यांना ॲडमिशन मिळाले त्यांनी आपली ॲडमिशनची प्रक्रिया पूर्ण करा. ज्यांना ॲडमिशन नाही मिळाले त्यांना फर्दर राऊंडसाठी वाट पाहावी लागेल किंवा जर स्कोअर कमी असेल तर तुम्हाला अदर स्टेटचा सुद्धा पर्याय या ठिकाणी शोधावा लागेल. आता या सगळ्या सूचना आपण काळजीपूर्वक फॉलो करा. तरीही जे आपले काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर यूट्यूबच्या कमेंटमध्ये नक्की मेन्शन करा. शक्य होईल तेवढं त्या ठिकाणी मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. अजून एक महत्त्वाची शंका विद्यार्थी पालकांची असू शकते, ती फारच इम्पॉर्टंट आहे. अनेक विद्यार्थी वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये बिलॉंग करतात आणि त्यांना ओपन कॅटेगरीतनं ॲडमिशन मिळालेलं आहे, तर ती त्यांची काही चूक नाही, ती सॉफ्टवेअरनी त्यांना अलॉटमेंट दिलेली आहे, ते मेरिटचा भाग होता. परंतु तुमच्या रिझर्वेशनच्या बेनिफिटला त्याचा कुठलाही धक्का लागत नसतो. बऱ्याचशा विद्यार्थ्याच्या नावासमोर EMD किंवा अजून काय काय ऑप्शन्स असतील ते सगळे इग्नोर करा, त्याचा तुमच्याशी काही संबंध नाही. तुम्ही फक्त एक काळजी करा, आपण रितसर वेळेच्या आत जाऊन संबंधित कॉलेजला रिपोर्टिंग करा. तुमची जी कॅटेगरी आहे त्या कॅटेगरी संबंधित सगळे डॉक्युमेंट सोबत कॅरी करा. मग ते कास्ट असेल, व्हॅलिडिटी असेल, नॉन क्रिमिनल असेल, सगळे डॉक्युमेंट्स. त्यानंतर ॲडमिशनला जाताना ओरिजिनल डॉक्युमेंट्सचं जे CET सेलचं तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं आहे, मग ते 1000चं असेल किंवा 6000चं असेल, ते रजिस्ट्रेशनची कॉपीसुद्धा तुम्ही सोबत नक्की कॅरी करा. कारण बऱ्याचदा मुलं डॉक्युमेंट्स घेऊन जातात आणि ते जे रजिस्ट्रेशन केलेलं असतं ते ते सोबत घेऊन जात नाही. ते रजिस्ट्रेशन केलेलं ते पेज, त्यासोबत तुम्ही फीस भरल्याची रिसिप्ट प्लस तुमचे बाकीचे सगळे अकॅडमिक्सचे डॉक्युमेंट्स हे सगळं सोबत जाऊन रितसर आपण 18 तारखेपूर्वी संबंधित कॉलेजला रिपोर्टिंग करा. आता ज्या विद्यार्थ्यांना पाहिजे ते कॉलेज मिळालं आहे पहिल्याच राऊंडला आणि आता त्याला फर्दर राऊंडमध्ये जायचं नाही, तर अशा केसमध्ये तुम्हाला संबंधित कॉलेजला रिटेन्शन फॉर्म भरता येईल. परंतु असं फार कमी विद्यार्थ्यांच्या बाबतीत घडू शकतं, कारण बऱ्याचदा चांगले मार्क्स असतील तर त्यांचं MBBSचं स्वप्न आहे, त्यांना फक्त टेम्पररी BMS हातात ठेवायचं आहे, किंवा ज्यांना BMS मिळाले त्यांना अजून BMS upgrade करायचे, त्यामुळे रिटेन्शन फॉर्म भरणं फारसं काही कुणाला म्हणजे फारसे कुणी भरणार नाही. परंतु जर तुम्हाला मिळालेलं कॉलेज फायनल करायचं आहे, फर्दर तुमच्या फार काही अपेक्षा नाही आहे, त्या केसमध्ये तुम्हाला रिटेन्शन फॉर्म भरता येतो. पण रिटेन्शन फॉर्मपेक्षाही संबंधित कॉलेज जाऊन वेळेत रिपोर्टिंग करा. चेकद्वारे तुम्हाला फीज देऊन ॲडमिशन करता येईल. कॅटेगरीच्या मुलांना ओपनमध्ये जरी ॲडमिशन मिळालेलं असेल तरी तुमचे रिझर्वेशनचे बेनिफिट तुम्हाला मिळतील. या बाबतीत आवर्जून पुन्हा एकदा या ठिकाणी सांगतो, कारण या संदर्भामध्ये विद्यार्थी व पालकांचे बरेच जणांचे प्रश्न होते, जे की मी फोनवर सुद्धा अटेंड केले, परंतु एकाच वेळेस एवढे फोन घेणं शक्य होत नाही, म्हणून सगळ्यांच्या सोयीसाठी कॉमन या सगळ्या सूचना मी परत दिलेल्या आहेत. त्यामुळं आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना पण शेअर करा आणि हा व्हिडिओ पूर्ण पहा, एकदा समजलं नाही दोनदा बघा आणि त्यानुसार प्रक्रिया पूर्ण करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.